सातेवाडी मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला. या गट क्रमांक 14मध्ये आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 हिंदकेसरी बकासूर, द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि सोबत होता देखना नंदी अपशिंगेकरांचा चित्र्या, जो देखणासुद्धा आहे आणि त्याला तेवढा स्पीडसुद्धा आहे. सातेवाडी मैदानामध्ये हा A1 जोड पाळला होता आणि या जोडीने मित्रांनो या मैदानात गुलालसुद्धा घेतला होता. तुफान असा स्पीड आहे चित्र्यालासुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं होतं. आणि आज पुन्हा एकदा तुम्हाला बघायला भेटते ही जोडी. पुन्हा एकदा आपण ही व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केली आहे, कारण ज्या दिवशी मैदान नसतं त्या दिवशी बकासूर प्रेमी सारखे कमेंट करत असतात की बकासूर आज आहे की नाही. तर मित्रांनो, एक आठवण म्हणून आज आपण ही व्हिडिओ अपलोड केली आहे बकासूरची आणि चित्र्याची. तर कमेंट करून नक्की सांगा कसा स्पीड लागला आहे गाडीला. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.